MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
मातंग समाजाच्या न्याय हक्क आणि अधिकारांसाठी झटणाऱ्या आधुनिक लहुजी सेना महाराष्ट्र राज्य या संघटनेचा चौथा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थापक अध्यक्ष आदरणीय नगिनाताई सोमनाथभाऊ कांबळे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. या वर्धापन दिनाचे औचित्य साधून पुणे आणि नगर जिल्ह्यातील शेकडो जिगरबाज अभ्यासू कार्यकर्त्यांनी ढोलताशांच्या गजरात आणि आतषबाजी करत संघटनेत प्रवेश केला. जय लहुजी, आधुनिक लहुजी सेनेचा विजय असो या घोषणा देत वातावरण दणाणून गेले. या कार्यक्रमात अनेक अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. कार्यक्रमाला राज्य प्रवक्ते लक्ष्मणभाऊ क्षीरसागर, राज्य सचिव राहुलभाऊ आरडे, युवा नेतृत्व मृणालभैया कांबळे, पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष स्वातीताई आरडे, सोलापूर जिल्हाध्यक्ष तानाजीभाऊ साठे, नगर जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ शिंदे, नगर जिल्हा मीडिया अध्यक्ष अजयभाऊ शिंदे, धाराशिव मीडिया जिल्हाध्यक्ष विजयभाऊ कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. शेकडो समाज बांधव आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम अत्यंत उत्साहात संपन्न झाला.
लहुजी शक्ती सेनेला आम्ही दहा ते बारा वर्ष काम केलेली माणसं आहे. सगळेच्या सगळे, महिला असो पुरुष असो, सगळ्यांनी खांद्याला खांदा देऊन काम केलेलं आहे. तर एखादी घटना घडली, विष्णुभाऊला कधी कुणी फोन केला तो फोन उचलला जात नव्हता. तिथपर्यंत कधी आम्हाला त्यांचं सहकार्य मिळालं नाही. आम्ही घर जाळून कोळशाचा धंदा केलेला आहे. बारा वर्ष आम्ही काम केलेलं आहे. अहोरात्र रात्रीचा फोन आला, समाजासाठी झटलेलो आहे, सोमनाथ भाऊ बरोबर काम केलेलं आहे. पण आम्हाला म मस्को शेंडगे झालं, आम्ही झालं, आम्हाला सर्व टीम बाजूला काढून त्यांनी नवीन टीम तयार केली. पण ती टीम अशी केली की पन्नास हजाराला एक पद, अशा प्रकारे त्यांनी टीम तयार केली. म्हणजे इथं पैसा मिळायला लागला, इथं समाजाचं काही घेणं देणं लागत नाहीये. अशा प्रकारे त्यांनी चालू केल्यानंतर आम्हाला आता वाले आमचे सोमनाथ भाऊ दिसले, म्हणून आम्ही सोमनाथ भाऊच्या संघटनेत नगिनाताई बरोबर काम करायची इच्छा प्राप्त केली आणि आम्ही आज संघटनेत सगळ्या पदाधिकाऱ्यांनी चांगला प्रवेश केला.
क्रांतिकारी जय लहुजी. खऱ्या अर्थानं आधुनिक लहुजी सेना ही सोमनाथ भाऊ कांबळे साहेबांच्या विचारावरती कार्य करणारी संघटना आहे. सोमनाथ भाऊंनी गेल्या वीस वर्षापासून मातंग समाजाला दखलपात्र करण्यासाठी या सगळ्या संघटनांनी त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं होतं. परंतु सोमनाथ भाऊ चार वर्षापूर्वी यांनी या जगाचा निरोप घेतला आणि जगाचा निरोप घेतल्याच्या नंतरनं जे ताईंच्या सोबत राजकारण झालं, कदाचित याही लोकांच्या सोबत राजकारण झालं, त्यांना हे समजलं. कारण एक गोष्ट आहे, सत्य हे अटळ असतं, ते जास्त दिवस लपवता येत नसतं, बरोबर. त्या पद्धतीनं सत्य यांच्या नजरेसमोर आलं, सत्याची जाणीव त्यांना झाली आणि खरत्या खऱ्या अर्थानं सोमनाथ भाऊंचा विचार कुठं आहे तर सोमनाथ भाऊंचा विचार त्यांच्या रक्तात आहे आणि त्यांचं रक्त म्हणजेच ही आधुनिक लहुजी सेना आहे. आणि अशा सगळ्या शेकडोच्या संख्येनं ही कार्यकर्ते आधुनिकमध्ये सामील झालेत, त्याबद्दल यांच्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या भविष्याच्या वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो.
मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतंय, लहुजी शक्ती सेनेमध्ये आम्ही जवळपास गेली दहा ते बारा वर्ष अगदी खांद्याला खांदा देऊन काम केलं. समाजाची नाळ सोमनाथ भाऊ, स्वर्गीय सोमनाथ भाऊ कांबळे साहेब यांनी जोडली, परंतु अलीकडे सोमनाथ भाऊंच्या अकाली निधनामुळे जो काही सोमनाथ भाऊचा विचार होता, जो सोमनाथ भाऊंचा स्वप्नातील समाज होता, त्या समाजाला डावलून कुठेतरी ही सेना आम्हाला दुसरीकडे घेऊन चाललेली आम्हाला कळालं. खरं तर आमचं मी दुर्दैव या ठिकाणी कबूल करतो की सोमनाथ भाऊ गेल्याच्या नंतर सोमनाथ भाऊचं रक्त, सोमनाथ भाऊचा वारसा विचार घेऊन पुढे चालत असताना त्या रक्ताला आम्ही या ठिकाणी न्याय द्यायला हवा होता, परंतु आमच्याकडून ते आज जवळपास तीन चार वर्ष झालं त्या रक्ताला न्याय देता आला नाही, आम्हाला आमची जागा कळाली नाही. परंतु आज आम्हाला कळालं की आज खरंच सोमनाथ भाऊंच्या विचाराला, आचाराला धरून पुढे चालल्याशिवाय समाजाला न्याय मिळणार नाही. समाजाचा आरक्षणाचा प्रश्न असेल, समाजाचा अन्याय अत्याचाराचा प्रश्न असेल, परंतु ज्या ठिकाणी आम्ही आधी राहत होतो त्या ठिकाणी या या सर्व घटकांना, या सर्व यांना बगल दिली जात होती. म्हणून आम्ही या ठिकाणी आज सर्व सवंगडीं म्हणा किंवा पदाधिकाऱ्यांनी म्हणा, पुणे जिल्हा असेल, दौंड तालुका असेल, पूर्व हवेली असेल, शिरूर तालुका असेल, पारनेर पारनेर असेल, श्रीगोंदा असेल आणि अहिल्यानगर असेल, या सर्वांनी एक विचार केला आणि सोमनाथ भाऊचा वारसा, सोमनाथ भाऊचा विचार ज्या ठिकाणी आहेत ती जागा आम्ही या ठिकाणी निवडली आणि आज आम्ही सोमनाथ भाऊच्या विचाराच्या वारसाच्या बाजूने आधुनिक लहुजी लहुजी सेना या संघटनेमध्ये सर्वांनी प्रवेश करून या ठिकाणी सोमनाथ भाऊला एका अर्थाने न्याय दिलेला आहे. क्रांतिकारी जय लहुजी.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. आधुनिक लहुजी सेना निघण्याचं खरं कारण म्हणजे सोमनाथ भाऊ गेल्याच्या नंतर जे काही लोक सोमनाथ भाऊवरती प्रेम करत होते त्या लोकांनी मला सांगितलं की ताई आमचा आधार गेला, सोमनाथ भाऊ गेले, आमची जगण्याची इच्छा संपली. अशा अनेक लोकांचे मला फोन यायला लागले आणि काही लोकांनी आत्महत्या पण करण्याचा प्रयत्न केला. आणि हे झाल्याच्या नंतर मी पण दुःखात होते आणि तेही सगळे समाजाचे लोक दुःखात होते आणि मला काय करावं कळत नव्हतं. त्यासाठी मी ज्या लोकांना सोमनाथ भाऊनी त्यांचा आधार मानला, वडील मानला, भाऊ मानला, अशा लोकांनी ज्या वेळेस मला गरज होती त्यावेळेस त्यांनी मला माझ्या डोक्यावरती हात, मायेचा हात ठेवला नाही आणि त्यांनी समाजाला दिशाभूल करण्याचा जो प्रयत्न केला ते माझ्या लक्षात आलं आणि मला वाटलं की सोमनाथ भाऊ कांबळे साहेबांचा विचार कुठेतरी लुप्त होतोय आणि हे लोक सोमनाथ भाऊला कुठेतरी संपवण्याचा प्रयत्न करायला लागले. हे माझ्या लक्षात आल्याच्या नंतर सोमनाथ भाऊच्या सवंगड्यांना सोबत घेऊन सोमनाथ भाऊ कांबळे साहेबांच्या विचाराची आधुनिक लहुजी सेना स्थापन झाली. ह्या माझ्या बांधवांना सांगेन की बांधवांनो, जो विचार तुम्हाला आज सतावतोय, कुठला विचार की सोमनाथ भाऊ कांबळे साहेब गेल्याच्या नंतर आम्ही त्यावेळेसच जर ताईसोबत राहिलो असतो आणि आम्ही काम केलं असतं तर बरं झालं असतं. हे का वाटलं तुम्हाला? कारण जो प्रसंग माझ्यासोबत घडला चार वर्षापूर्वी तो प्रसंग आज तुमच्यासोबत घडला म्हणून तुम्हाला जाणीव झाली आणि तुम्हाला लवकर जाणीव झाली आणि तुम्ही सोमनाथ भाऊ कांबळे साहेबांच्या विचाराची आधुनिक लहुजी सेना या संघटनेमध्ये प्रवेश करून खऱ्या अर्थाने सोमनाथ भाऊ कांबळे साहेबांना आदरांजली वाहिलात आणि तुम्ही त्या कळपामध्ये सामील झालात. त्याबद्दल मी अगदी अंतकरणापासून तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी सोमनाथ भाऊकडून आणि माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देते.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.